काल नांदेड आणि मराठवाड्यात झालेल्या सभांमध्ये नांदेडमध्ये आणि मराठवाड्यात झालेल्या सभांमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे ते असं म्हणतात की ऑपरेशन सिंधूरच्या यशाबद्दल बाळासाहेबांनी नरेंद्र मोदींची गळाभेळ घेतली असती पण त्यांच्या पक्षाचे प्रमुख मात्र ही परदेशी त्याचा उल्लेख प्रेसिडेंट आज एक उल्लेख केलाय त्यांचं डोकं ठिकाणावर नाही पुतीनच बर मला असं वाटतं आपल्या देशातल्या सत्ताधाऱ्यांना सुद्धा तो शब्द लागू पडतो खरं म्हणजे बेलगाव जे झालंय सव्वीस माय भगिनींचा कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं त्याबद्दल सगळ्यात आधी अमित शहाचा राजीनामा व्हायला पाहिजे हे मी वारंवार आम्ही सांगतो आहोत आमचा एकमेव पक्ष आहे या सगळ्याला जबाबदार कोण असेल तर अमित शहा जबाबदार गृह खात्याचं काम हे अत्यंत अपयशी बर काय सव्वीचा कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं याला जबाबदार कोण आहे याला जबाबदार अमित शाह गृहमंत्री आणि हे आम्हाला अकलं शिकवतात महाराष्ट्रात येऊन आणि कोणाकडे जाऊन तर आदर्श घोटाळ्यातल्या अशोक चव्हाणांकडे जाऊन अमरसपुरी खायला बसले बर का अमरसपुरी आणि ढोकळा असा काल भेट होता अशोक चव्हाणांकडे नांदेडला इथे देशात काय चाललेलं अजून हे आमच्या सव्वीस माय भगिनींच्या घरातला आक्रोश संपलेला नाही आणि हे अशोक चव्हाणांच्या घरी हा आदर्श फेम त्यांनीच सांगितलं ना त्यांच्या घरी अमरसपुरी आणि ढोकळा अख्खी मुंबई काल बुडाली आहे त्यांच्या कर्मदारिद्र्यपणामुळे आणि हे तिकडे राजकारण आहे अमित शहाचा राजीनामा आणि राजीनामा घेण्याच जबाबदारी ही ही नरेंद्र मोदींची होती आणि हे सांगतायत आम्हाला की आज जर माननीय शिवसेना प्रमुख असते आज शिवसेना प्रमुख असते तर त्यांना पश्चाताप झाला असता किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहा वाचवलं कोणाला खुनातून वाचवलं कुणाचं मुख्यमंत्रीपद वाचवलं आता त्यांना पश्चाताप झाला असता त्यांनी काय केलं ऑपरेशन सिंदूर प्रेसिडेंट ट्रम्पच्या धमकीनं पाकिस्तान बरोबरच्या युद्धातून माघार घेतली आणि तुम्ही आता ऑपरेशन सिंदूरचं राजकारण करताय मी परत सांगतो अमित शहा थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर राजीनामा द्या आणि महाराष्ट्राच्या वाट्याला जाऊ नका हे स्पष्टपणे आम्ही सांगतो तुम्हाला काय तुमचं कर्तृत्व आहे काय दिवे लावले काय दिवे लावले उद्धव ठाकरे तुम्हाला शरण गेले नाहीत तुमच्या बेमानीला बेमानीचं बी तिथे पेरलाय त्याला शरण गेलो नाहीत आम्ही सगळे हा तुमचा राग आहे आणि बाळासाहेब ठाकर्यांची शिवसेना हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी फोडली त्याबद्दल बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला काय मिठी मारली असती काय हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय मिस्टर अमित शाह हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय लक्षात घ्या आणि महाराष्ट्र हा अपमान विसरणार नाही आज सुद्धा त्यांचा मुंबई दौरा त्यांना दुसरं काम काय स्वातंत्र्य काय देणार आहे व्याख्यान व्याख्यान काय देणार सावरकरांनी सांगितलं होत पाकिस्तान हा हिंदुस्थानचा एक भाग आहे आणि तो भारतामध्ये आला पाहिजे आमचं सैन्य पाकिस्तानामध्ये घुसरत असताना ज्याने पाय उडले सैन्याचे हे सावरकर स्मारकात जाऊन भाषण देणार हे महाशय सगळ्यात आधी सव्वीस महिलांचा सिंदूर पुसल्याबद्दल जबाबदारी घेऊन गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे त्या देशाच्या गृहमंत्री पदाचा आणि मग आमच्यावर बोला महाराष्ट्रात येऊन हे नुसते होर्डिंग लागले मुंबईत म्हणजे तुम्ही नेते झाला नाही ज्या दिवशी तुम्ही सत्यवर नसाल तेव्हा तुम्ही काय आहात ते नाही पण तेच अमित शहा किंवा भाजपचे नेते असं वारंवार म्हणतात की बाळासाहेबांचे विचार मानणाऱ्यांना आणि ते पुढे नेणाऱ्यांच्या आता आम्ही शिवसेना असं हे अमित पण ठरवणार अमित आहेत कोण देशाचे गृहमंत्री आहेत ठीक आहे लादलेले ते कोण ठरवणार विचारांचे आणि काय काल मुंबईतला सगळा जो महापूर आला बर का आणि ही जबाबदारी कोणाची आहे एकनाथ शिंदे नगर विकास मंत्री महापालिका कोणाच्या ताब्यात आहे कोणाच्या ताब्यात काल अनेक राज्या स्वप्नामध्ये आनंदी घे गे गेले आणि विचारलं एकनाथ कुठे आहे हो एकनाथ कुठे विचारलं कुठे आहे तो एकनाथ मुंबई ठाणे बुडाला एकनाथ कुठे आहे एकनाथ कुठे तर लांबूळ चलहण करण्यात अमित शहाचे एकनाथ कुठे तर महाराष्ट्र दोह्यांच्या लांबूल चालनात कशात घ्या अमित शहाने आम्हाला सांगू नये काय आहे ते शेअर बाजार मधले सगळे दलाल आहेत त्यांना मुंबई अशा धरणे जुगारावर लावायचे भारतीय जनता पक्ष हा व्यापाऱ्यांचा पक्ष आहे हा शेट्टींचा पक्ष आहे आणि शेट्टींनी या मुंबई महाराष्ट्राचे भवितव्य ठरवलं काही गरज साडेतीन वर्ष सत्ता कोणाच्या साडे बघा काय झालं का पंडित नेहरूचं नाव काढतात महात्मा गांधी मनमोहन सिंग अरे दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे ना साडे दहा वर्ष नरेंद्र मोदीच्या हातात आणि मिस्टर अमित शहाच्या हातात सत्ता आहे साडेतीन वर्षापेक्षा जास्त का मुंबईची सत्ता कोणाकडे आहे एकनाथ शिंदे फडणवीसांकडे काय तुम्ही उद्धव ठाकरे आणि शिवसेना लाज वाटली पाहिजे तुम्हाला जनतेला काल बुडवलं मेट्रो मोठा गाजावाजा करून मेट्रो बुलेट ट्रेन अमुक तमुक काल हजारो कोटी रुपये पाण्यात बुडाले जनतेचे अरे आशिष शेलार कोण आहेत ठाकरे कुठे लंडन मध्ये आम्ही कालच्या मेट्रोच्या कामामध्ये ह्या लोकांनी दीड हजार कोटीचे दलाले खाल्ले मी आता सांगतो आशिष समोर या गेल्या साडेतीन वर्षात मुंबई यांच्यामध्ये हातात आहे पस्तीस हजार कोटीची कमिशनबाजी झाली आहे आणि त्या पैशातून एकनाथ शिंदे आणि इतर लोकांनी नगरसेवक विकत घेतले अशी शेलार याच्यावर बोला निवडणुका का घेतल्या नाहीत लोकप्रतिनिधीच्या हाती तुम्ही सत्ता का दिली नाहीत कोणी असतील ते पस्तीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम मुंबईतून या लोकांनी लुटलेली आहे आणि त्याच्यातूनच त्यांनी हे नगरसेवक विकत घेण्याचं जे काय मोहीम चालवली मुंबई ठाण्यामध्ये त्या पैशातून चालू दिले लोकांच्या पैशातून आणि काल भुळारी रेल्वेची बुडाली ही सुद्धा याच भ्रष्टाचारामुळे बुडाली मेट्रोचा प्रकल्प फेल केला असं म्हणायचं का कारण ज्या प्रकारे होतं माहितीच्या अधिकार असं म्हणत होतं की मेट्रो मुंबईसाठी नको जर मुसळधार पाऊस पडला तर आतमध्ये पाणी जाऊ शकतो हे आपण काल पाहिलेलं आहे त्याला जबाबदार कोण आहे त्या संबंधितांचा राजीनामा घेतला पाहिजे मेट्रो आणि ज्याने घाई केली त्याबद्दल फक्त श्रेय क्रेडिट वॉक त्याच्यासाठी हे सगळ्या कामांची घाई घ्यानं उद्घाटन केली जातात आणि सगळं कोसळलं की मग आमच्यावरती खापर फोडतात देशात काही झालं की पंडित जवाहरलाल नेहरू मनमोहन सिंग इंदिरा गांधी साडे दहा वर्ष तुम्ही काय हजामती करताय का बसून साडे दहा वर्ष तुम्ही काय हजामती करतायत देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री आज होऊ द्या तीन चार वर्ष इथे मुंबईमध्ये किंवा को महाराष्ट्रात कोणाची सत्ता आहे काय करताय तुम्ही फक्त खा खा खाताय का काय काय झालं की मग उद्धव ठाकरे अमुक अमुक अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला सत्ताधारी म्हणून मिरवायला इथे मुंबई आहे आणि फडणवीस कुठे आहेत तर नांदेडला अमित शहा बरोबर राजकारण करायला हा अशोक शहाची अमरोजपुरी आपलं अशोक चव्हाणांच्या अमरोजपुरी आणि ढोकला खायला काल जाऊन बघा ना मी फोटो आले आहेत तुम्ही जेव्हा साडेतीन वर्षांचा सोडा हो ते मागचं सोडा मी साडेतीन वर्षाचाच बोला पाच पासून काय गरज आहे साडेतीन वर्ष पुरेशी आहेत मुंबई आम्ही चुकलो असू ना असं म्हणताय साडेतीन वर्ष काय एक वर्ष पुरेसा आहे नाले सफाई आणि कामं करायला मेट्रोचं काम आम्ही गेली काय मेट्रोची कामं कोणी केली मेट्रोची कामं आम्ही नाही केली हे सगळे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत तिकडे हो आता सुद्धा मुंबईतून मुंबई महानगरपालिकेची तीन मोठी कॉन्ट्रॅक्ट साडेचार हजार कोटीची अहमदाबादच्या ठेकेदारांना देण्यासाठी काही नियम बदलले जात आहेत त्याचा खुलासा मिळू लागेल तुम्ही बघा ना मला कशाला विचारते कोण दिनो मोर्या मला माहित नाही मला माहित नाही तुम्ही जाऊन दिनो मोर्याला विचारा मुंबई बुडते आहे ना त्याच्यावर बोलतोय तुम्हाला आम्ही भाजपवरती काय प्रश्न केला का के तुम्ही जे वळवताय ना बंद करा मग मिठी मारत बसा उडी मारा मिठी मला मी महापालिकेवर एक तर बोलत नाही मला माहितीये मुंबई बुडाले म्हणून बोलतोय महापालिके कोणाकडे बघायचं सत्ताधारी कोण आहे

इन द इंटरेस्ट ऑफ नेशन हम अपोजिशन वाले उसके ऊपर ज्यादा बात नहीं करना चाहते दूसरी बात यह है कि ऑपरेशन सिंदूर करने की जरूरत क्यों पड़ी है इसलिए माता का सिंदूर उजाड़ दिया आतंकवादियों ने उसके लिए जिम्मेदार देश के गृह मंत्री अमित शाह है और उसका प्रायचित लेने के लिए अमित शाह जी ने अपने पद से इस्तीफा देना चाहिए ये मैं बार बार तो प्रधानमंत्री जी ने कर्तव्य पालन में चुक हो गई इसके लिए अमित शाह का इस्तीफा लेना चाहिए उनको मंत्रिमंडल से बर्खास्त करना चाहिए और यह अमित शाह कल आकर हमको ज्ञान दे रहा है मुंबई में आप जिम्मेदार हो ऑपरेशन सिंदूर ने ये सिंदूर जो तो उधार दिया हमारे महिलाओं का कहा है वो वा आतंकवादी क्या आपने गुजरात में छुपाया है क्या दाहोद में छुपाया है कल मोदी जी दाहोद में थे ना जिस दाऊद में औरंगजेब का जन्म हुआ है गुजरात में वहां से कल बड़ी बड़ी गर्जना कर रहे थे ये लोग लेकिन जिम्मेदार आप है आपकी वजह से ये हमारे महिलाओं का माताओं का बहनों का सिंदूर उजाड़ दिया तो आप प्राइचित लेकर इस्तीफा दीजिए लेकिन आप कल कहा थे जिसको आपने इस देश का सबसे भ्रष्ट व्यक्ति कहा डिफेंस में घोटाला किया ऐसा का जिसके ऊपर आपने व्हाइट पेपर निकाला वो अशोक चौहान के घर में आप क्या खा रहे थे अमरसपुरी और ढोकला आपका कल का मेनू था एक घंटे तक आप खा रहे थे वहाँ यहाँ मुंबई डूब रही है वहाँ हमारे माताओं के घर का जो सिंदूर उदार जिसका उजाड़ा उस घर में आक्रोश चल रहा है और आप बैठे खाते हो पीते हो राजनीति कर दे आपकी असंवेदन है असंवेदनशीलता है तो ये ज्ञान देना बंद कर दू अगर बाला साहब होते तो बाला साहब को पश्चाताप होता कि ऐसे लोगों को मैं क्यों बचाया बार बार और क्यों प्रोटेक्ट किया चाहे तड़ीपारी से चाहे मर्डर केस से हा? चाहे मुख्यमंत्री पद से जा रहे थे तो उनको क्यों मैंने बचाया है उनको पश्चाताप होता बाला साहब का तो आपको ये लगता है तो ये लोकसभा पटल में देना चाहिए नहीं देना चाहिए किसने? देना चाहिए बीजेपी में हिम्मत नहीं है ना हमने तो स्पेशल सेशन की मांग की है ना अगर हमने दो दिन का स्पेशल सेशन मांगा है पार्लियामेंट का तो उनकी हिम्मत होनी चाहिए उसने क्या किया हम स्पेशल सेशन मांग रहे हैं तो ऑल पार्टी डेलीगेशन जिसमें भेज दिया हमारी मांग है स्पेशल सेशन की राहुल गांधी जी की शिवसेना की हमारी मांग है कश्मीर में जो हुआ है और वो और बाद में ऑपरेशन सिंधुर में क्या हुआ है उस बारे में दो दिन का एक स्पेशल अधिवेशन एक स्पेशल सेशन लेकर पूरी बातचीत उद्देश्य के सामने लेकिन मोदी जी अमित शाह जी सवालों से डरते और मंच पर जाकर भाषण देकर निकल जाते कल महाराष्ट्र में नांदेड में ये हो गया आज मुंबई में आने वाले हैं मुंबई में भी यही करेंगे अरे देखेंगे क्या बोलते हो मुंबई की मुंबई की हालत साढ़े तीन चार साल मुंबई किसके हाथों में यही लोगों के हाथ में मुंबई की लूट कौन कर रहे ये मेट्रो का जो काम हुआ है उसमें लगभग डेढ़ हजार करोड़ का कमीशन बाजी हुई देखिए कॉन्ट्रैक्टर कहाँ से आए हैं चार साल से मुंबई किसके हाथों में है पच्चीस हजार करोड़ से भी ज्यादा का बाजी टेंडर में हुई है कोई पैसे से शिवसेना तोड़ने का काम चल रहा है और शिवसेना के कॉरपोरेटर खरीदने का काम चल रहा है तो मुंबई डूबेगी ही